शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ. शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ. अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पार हुआ. भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसके धरो. शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ. शिव शंकर को जिसने पूजा उसका ही उद्धार हुआ. अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पार हुआ. भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसके धरो. हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु, हर हर महादेव शिव शंभु. डमरू वाला है जग में दयालु बड़ा, दीन दुखियों का दाता जगत का पिता. डमरू वाला है जग में दयालु बड़ा, दीन दुखियों का दाता जगत का पिता. सब पे करता है ये भोला शंकर दया, सबको देता है ये आसरा, सबको देता है ये आसरा. इन पावन चरणों में अर्पण आकर जो एक बार हुआ, अंत काल को भव सागर में उसका बेड़ा पार हुआ। ओम नमः शिवाय नमो, हरि ओम नमः शिवाय नमो. हर हर महादेव शिव शंभो, हर हर महादेव शिव शंभो, हर हर महादेव शिव शंभो, हर हर महादेव शिव शंभो.
नाम ऊंचा है सबसे महादेव का, वंदना इसकी करते हैं सब देवता. नाम ऊंचा है सबसे महादेव का, वंदना इसकी करते हैं सब देवता. इसकी पूजा से वरदान पाते हैं सब, शक्ति का दान पाते हैं सब, शक्ति का दान पाते हैं सब. नाग असुर प्राणी सब पर ही भोले का उपकार हुआ. नाग असुर प्राणी सब पर ही भोले का उपकार हुआ. अंत काल को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ. शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ. शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ. अंत काल को भवसागर में उसका बेड़ा पार हुआ. भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में इसके करो.
शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ. शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ. अंत काल को भवसागर में उसका बेड़ा पार.
नमस्कार, मी शैलेश रमेश अपसिंगेकर. आज आपणास बारा ज्योतिर्लिंगापैकी बाराव्या ज्योतिर्लिंग म्हणजे शेवटचा शंकराची घृष्णेश्वराची मराठीतून माहिती सांगणार आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. घृष्णेश्वर मंदिर हे छत्रपती संभाजीनगर, पूर्वीचे औरंगाबाद जिल्ह्यातील वेरूळ येथे असलेले एक प्राचीन आणि पवित्र शिवालय आहे, जे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक म्हणून प्रसिद्ध आहे.
वेरूळ लेण्याजवळ हे मंदिर आहे आणि त्यांचे बांधकाम लाल रंगाच्या खडकापासून केलेले असून हेमाडपंथी स्थापत्यशैलीचा यात प्रभाव दिसतो. हे मंदिर एक राष्ट्रीय संरक्षित स्थळ आहे आणि शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण आणि महाभारतात यांचा उल्लेख आढळतो. धार्मिक महत्त्व. एक, हे मंदिर भारतातील बारा ज्योतिर्लिंगापैकी एक मानले जाते, जे शैव परंपरेतील एक महत्त्वाचे तीर्थक्षेत्र आहे. दोन, स्थान आणि परिसर. एक, हे मंदिर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या वेरूळ गावात स्थित आहे, जे वेरूळ लेण्यांच्या अगदी जवळ आहे. दोन, यलगंगा नदीच्या काठावर हे मंदिर वसलेले आहे. बांधकाम आणि स्थापत्यशास्त्र. एक, घृष्णेश्वर मंदिराचे बांधकाम लाल रंगाच्या ज्वालामुखी खडकापासून ज्वालामुखी दगड केले आहे. दोन, यामध्ये हेमाडपंथी स्थापत्य शैलीचे सौंदर्य पाहायला मिळते, ज्यात मजबूत रचना आणि नाजूक कोरीव काम यांचा समावेश आहे. तीन, मंदिराचा पंचमजली पाच मजली शिखर विविध देवी देवतांच्या आणि पौराणिक कथांच्या शिल्पांनी सुशोभित आहे. इतिहास. एक, शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण आणि महाभारत यासारख्या प्राचीन ग्रंथामध्ये घृष्णेश्वराचा उल्लेख आढळतो. दोन, या मंदिर मंदिराची मुळे सहाव्या शतकात राष्ट्रकूट राजवंशाच्या काळात रुजलेली असली तरी त्यांचा अंतिम जीर्णोद्धार अठराव्या शतकात इंदोरच्या अहिल्याबाई होळकर यांनी केला होता. पर्यटकांसाठी. एक, हे मंदिर वेरूळ लेण्यांना भेट देणाऱ्या भाविक आणि पर्यटकांसाठी एक महत्त्वाचे आकर्षण आहे. दोन, धार्मिक विधी आणि दर्शनासाठी येथे अनेक भाविक येतात. घृष्णेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराव भोसले आणि नंतर राणी अहिल्याबाई होळकर यांनी केला. विस्तार. एक, मालोजीराव भोसले. सोळाव्या शतकात मालोजीराव भोसले यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला, ज्यांचा उल्लेख शिलालेखामध्ये आढळतो. दोन, राणी अहिल्याबाई होळकर.
अठराव्या शतकात राणी अहिल्याबाई होळकर यांनीही मंदिराचा जीर्णोद्धार केला असे सांगितले जाते. अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचे जीर्णोद्धार केल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. या दोन्ही व्यक्तींनी मंदिराचा जीर्णोद्धारात महत्त्वाचे योगदान दिले आहे. घृष्णेश्वर जवळचे रेल्वे स्टेशन औरंगाबाद आहे, जे मुख्य मार्गावर नाही. जवळचे प्रमुख रेल्वे स्टेशन मनमाड आहे, जे एकशे चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. घृष्णेश्वर जवळील रेल्वे स्टेशन आहेत औरंगाबाद ए डब्ल्यू बी. घृष्णेश्वर पासून बावीस किलोमीटर अंतरावर Manmad junction M M R Grishneshwar पासून शहाऐंशी किलोमीटर अंतरावर आहे. माझे व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.